नमस्कार, मी सुभाष पटनाईक, Janalay Expressमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर पाहूया आजचा एक खास रिपोर्ट.
श्री निलेशजी शिंदे, संपर्क प्रमुख प्रशांतजी काळे, माधुरी काळे, नगरसेविका सारिका जाधव, तसेच कल्याण शहर महिला शहर प्रमुख पुष्पा ठाकरे, उपस्थित सर्व महिला पदाधिकारी आणि पुरुष यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी बसेस येतील. प्रथम गुहागर बस असेल, प्रथम गुहागर बस असेल, याची आपण नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी कल्याण जिल्हा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय गोपालजी लांडगे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या देवळेकर या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आहे. त्यांचं या ठिकाणी आम्ही कल्याण लोकसभा डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि शिवसेना कल्याण विधानसभा प्रमुख नगरसेवक श्री निलेशजी शिंदे साहेब, संपर्क प्रमुख श्री प्रशांतजी काळे, कल्याण पूर्वच्या नगरसेविका माधुरी काळे, सारिका जाधव, कल्याण शहर प्रमुख महिला पुष्पा ठाकरे, विधानसभा महिला उपप्रमुख बांदेवरताई, तसेच त्या ठिकाणी उपस्थित सर्व शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात आहे.
कोणती असेल, दुसरी कोणती असेल, तिसरी कोणती असेल, या सगळ्यांचं नीटपणे नियोजन प्रशांत भाऊने केलेलं आहे.
एकटा असा. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. महाडपर्यंत किंवा महाडपासून, महाड पोलादपूरपासून राजापूरपर्यंत बस येत आहेत. राजापूर, मी आता उलट तुम्हाला सांगतो, राजापूर, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वर, देवरुख, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, मंडणगड, पोलादपूर, महाड ह्या बस लागतील. जशी जशी बस येईल तसं तसं अनाऊन्स करतो. त्याच्या बाकीच्या लोकांनी पाठी थांबायचं आहे. आणि यानंतर प्रत्येक बसमध्ये 42 सीट आहेत, 42 लोकांनीच वर जायचं आहे त्याच्यामध्ये. बाकी सगळ्यांची व्यवस्था आहे, 42 लोकांनी चढायचं आहे. आणि सीट नंबरवरून कुणीही कुठलाही आतमध्ये वादावाद करू नका. कुणालाही सीट नंबर फिक्स नाही आणि गर्दी करू नका.
पालन करा, सर्वांनी बसून घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पमाला या ठिकाणी घालण्यात आलेली आहे आणि यानंतर साल आणि मानाचा श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. कल्याण शहर आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ती उतरवत असतात, अत्यंत बारकाईचे नियोजन करतात. मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. या ठिकाणी श्रीफळाचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात येत आहे, कारण माझे सर्व मावळे, माझे सर्व कोकण माझ्यासाठी अत्यंत तपश्चर्येचं आहे. या ठिकाणी अजून पश्चिम महाराष्ट्रातील सुद्धा गणपती बाप्पांसाठी जाणाऱ्या भाविक हे सगळं नियोजन अत्यंत शिस्तीमध्ये या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोठ्या उत्साहामध्ये जोरदार घोषणांनी परिसर दुमदुमून गेला पाहिजे. एकदा घोषणा द्या सर्वांनी, एकदा शिवसेना सेना. धनुष्य असलेला भगवा ध्वज हातात घेतलेला आहे. रणांगणात निघालेल्या फौजेप्रमाणे पूर्ण सहकाऱ्यांना आणि मावळ्यांना आणि कोकणवासियांना या ठिकाणी भगवा ध्वज फडकावून आशीर्वाद घेऊन येतील आणि अशा लोकसभेमध्ये दिलं. हे सगळे खरे मावळे आहेत. आदेश आला की झेप घेतात. गणपती बाप्पा.
माझं गाव कुटगिरी, मार्गदामणा, माया मार्गदामणा कुटगिरी गाव माझं.
हां, अच्छा, तुम्ही आता गणपती दर्शनाला गावाला चालले आहेत?
गाव हो, गाव ह्याच्यासाठी गावी जातो.
मग प्रथमच चालले का आधी गेले होते पूर्वी?
आम्ही गेलो होतो, पण परंतु ह्या माध्यमातून मी पहिल्या प्रथम जातोय.
मग तुम्हाला कसं मोफत आहे असं ऐकलं, मोफत मिळतो, मग आनंद आहे का मोफत तुम्हाला याचं कळतं आहे?
हो, मोफत आहे. फार अति आनंद आहे. ही जी लोकसेवा करतायत ही फार आनंदाची गोष्ट आहे आणि ह्याच्या पाठीमागे ज्यांना एवढं पुण्य लावावं आणि असंच त्याच्या कार्य करावं, कारण लोकांना आनंद देणं हा मानवाचं काम आहे. लोकसुखी करणं या माध्यमातून ते फार म्हणजे काळेसाहेब काम करतायत, चांगल्या पद्धतीने काम करतायत, उत्तम. आणि कुठल्याही कामासाठी त्यांच्याकडे गेलो तर ते कधी विरोध करत नाही, सगळं म्हणणं ऐकून घेतात आणि त्यांच्या प्रयत्नाप्रमाणे किंवा त्यांच्या आचरणातून ते काम करणं, त्या माणसाचं काम ते करून घेतात.
आता कुटुंब मिळून जात आहेत तुम्ही काय एकटे?
व कुटुंब मिळून जातात.
किती दिवसासाठी जाते गावाला?
मी आता जवळजवळ गणपती आशेपर्यंत जाणार आहे.
मग येताना काय सोय केली तुम्ही रिटर्नची?
रिटर्न तिकीट मी ती काढलेली आहे गुहागरवरून.
काढलेली आहे, पण जाण्यासाठी तुम्हाला पाहिजे.
हो, जाण्यासाठी पाहिजे होती.
आणि मला तिकीट मिळत नव्हती. बरं, म्हणजे इथून पण मी पहिला प्रयत्न केला, पण काय कल्पना नव्हती.
नाही, पण असं कळलं एसटीचा संप पण आहे.
हा संप झाला, त्याच्यामुळे थोडी माणसं सुद्धा बिथरली, माणसं सुद्धा बिथरली.
हे महत्वाचं म्हणजे हां.
आणि ह्या संपामुळे ना ॲक्च्युली माणसाच्या मनामध्ये जी देवभक्ती आहे ती देवभक्तीच्या माध्यमातून ते जरा बिथरले गेले आणि त्याच्यातून त्या गणपती बाप्पांनीच म्हणायचं त्यांना सुबुद्धी दिली आणि मुख्यमंत्री साहेबांनी म्हणा किंवा या सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा जे राजकारणी लोक आहे ह्यांनी जो प्रश्न सोडवून ही लोकांची सेवा केली ना, ती फार मोठं काम केले त्यांनी, फार मोठं काम केले, उत्तम काम केलेलं आहे त्यांनी.
मस्त. बुद्धी दिली.
सतीश मधुकर मोरे.
राहायला इथेच आहे का तुम्ही कल्याण?
आम्ही कल्याणला कोळशेवाडीत राहतो.
हां
आम्ही आता 2 वर्ष झाले.
हां हां.
2 वर्ष झाले आम्ही गणेश खिंडीत गुहागर गाडी पकडतो रोज. साहेब गणेश खिंड आहे.
पण इथून गेल्या वर्षी गेले तिथूनच.
गेल्या वर्षी गेलो आणि साहेब चांगले काम करतात साहेब.
आज ST बसचा संप चालू आहे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे
हां, नाही तरी
श्रीकांत शिंदेच्या कृपेमुळे आहे.
यांनी तुमची सुविधा केली आहे, तुम्हाला काय वाटतं त्याबाबत?
हां, नाही, साहेब श्रीकांत सर चांगले आहेत, ते मदत करतायत आणि ते आपलं चांगलं चालू आहे, म्हणजे चांगली पद्धत आहे.
तुम्ही कुठे चालले इथे का इथून?
आता आम्ही इथून गणेश खिंड म्हणजे गुहागर गाडीला जाणार.
गुहागरपर्यंत डायरेक्ट जाणार, तिथून मग तुमची सुविधा करणार.
हो, हा सुविधा
तुम्हाला आनंद वाटतो याच्याबद्दल.
आनंद आहे, चांगलं चांगलं मस्त स्कीम चालू ठेवतो सरांनी.
धन्यवाद.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये समाजसेवेचं व्रत स्वीकारलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण दिली त्याप्रमाणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिकवणीप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे इलेक्शन निवडणुका असो नसो परंतु आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत असतात. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. कोकणवासियांचं हे श्रद्धेचा सण आहे आणि या श्रद्धेपोटी सर्वांनाच आपला गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणामध्ये जायचं असतं, परंतु जी उपलब्धता आहे त्या उपलब्धतेला कमी लोकांना गावी जाता येतं आणि त्याकरता डॉक्टर श्रीकांतजी शिंदे गेल्या अनेक वर्षापासून कोकणवासियांची सोय करत असतात. कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये 785 बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. अगदी महाड पोलादपूरपासून सावंतवाडी आणि सांगली कोल्हापूरपर्यंत बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. निश्चितपणे आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी, आपली श्रद्धा जपण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे कोकणवासियांना या बसेसच्या रूपाने मदत करत असतात.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कल्याण लोकसभेमध्ये साधारण 785 बसेस
कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी सोडण्यात आले. मला वाटतं जेवढे जे गणेश भक्त असतील कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात जातात, ते सातत्याने आपल्या गावी जाण्यासाठी आतुरतेने वाट बघत असतात आणि त्यांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सातत्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. आज तुम्हाला माहिती असेल की बसचा संप असताना देखील या बसेस आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी त्या सर्व ST कर्मचाऱ्यांचे आणि ST महामंडळाचे तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व कोकणवासी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जे चाकरमाने असतील, जे गणपती उत्सवासाठी जातात ते, त्या सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आपण जाताना सुखरूप जा, येताना सुखरूप या आणि या गणेश उत्सव साजरी करा.
अत्यंत सुखाने, समाधानाने आणि स्वच्छ भावनेने गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन या आणि आपल्या शिवसेनेसाठी आणि आपल्या कल्याणपूर्वेसाठी आशीर्वाद घेऊन या, असा आपणा सर्वांना विनम्र विनंती.